अहो, नवसाने जर पोरं होऊ लागली तर नरनारीने एकत्र येण्याची आवश्यकताच नाही. या आशयाचा अभंग संत तुकाराम महाराजांचा आहे. या एका वाक्यावरूनच आपल्याला जाणवेल की संत हे नेहमीच काळाच्या पुढचा विचार करणारे होते. त्यामुळे अभंग तुकाराम सारखा सिनेमा आजच्या काळातही खूप काही शिकवून जातो. आपलं चॅनल मुळातच पॉझिटिव्ह करतं, अर्थात सकारात्मक बडबड करतं. त्यामुळे या व्हिडिओमध्ये आपण अभंग तुकाराम या सिनेमातून रोजच्या आयुष्यात घेण्यासारख्या 5 गोष्टी बघणार आहोत. कमेंटमध्ये रामकृष्ण हरी लिहून सुरू करूया. आधी थोडं चित्रपटाविषयी जाणून घेऊ. सिनेमाचे नायक आहेत संत तुकाराम महाराज. ते विठुरायाचे परमभक्त आहेत. ते अभंग रचतात. नवे नवे विठुराया त्यांच्याकडून अभंग रचून घेतो. मंबाजी सारख्या काही प्रस्थापितांना हे पटत नाही. हा कोणाला नवीन, भगवंताला प्रश्न विचारणारा, निरनिराळ्या रचना करणारा. हा प्रसंग आजच्या काळाशी जर आपण जोडला तर आपल्या लक्षात येईल की कुठलंही क्षेत्र असू दे, एखादी नवीन व्यक्ती तिथे जर प्रगती करत असेल तर प्रस्थापितांना धक्का बसतो आणि त्याचा त्यांना त्रास होतो. चित्रपटामध्ये तुकोबा रायांच्या बाबतीतही तसंच घडतं. मंबाजी आणि इतर प्रस्थापित माणसं तुकोबा रायांना अभंग रचायला मनाई करतात. हे देखील पुन्हा आजच्या काळात जोडायचं तर अभिव्यक्ती स्वातंत्र्यावर गदा आणण्यासारखं झालं ना. आपण सामान्य माणसं, आपल्या बाबतीत असं कोणी केलं तर आपण लगेचच राग व्यक्त करू. पण हाच फरक आहे आपल्यामध्ये आणि संतांमध्ये. तुकोबा रायांना आतापर्यंत रचलेले अभंग इंद्रायणीमध्ये बुडवायला सांगतात, तरीही संत तुकाराम महाराज काही बोलत नाहीत. चित्रपटामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचं आगमन होतं आणि हळूहळू तुकोबारायांचे एक एक पैलू उलगडू लागतात. आता तुकोबारायांची पत्नी आहे आवली, जी विठुरायाला अगदी वाटेल ते बोलते. प्रसंगी तुकाराम महाराज आवलीला म्हणतात सुद्धा, तू विठुरायाला शिव्या देणं हे सुद्धा एका प्रकारे त्याचं नामस्मरणच आहे. मित्रांनो, भगवद्गीतेमध्ये श्रीकृष्णाने अध्याय 9 श्लोक क्रमांक 29 मध्ये साधारण असंच म्हटलंय की मी कोणावरही रागावत नाही, कोणाचा द्वेष करत नाही आणि भेदभाव सुद्धा करत नाही, पण भाव जर खरा असेल तर मी त्याचा मित्र होतो. असं म्हणत हा भगवंत सगळ्या संतांचा सांगाती अर्थात सखा झाला. तुकोबाराय तर म्हणाले, जेथे जातो तेथे तू माझा सांगाती, अर्थात जिथे मी जाईन तिथे तू माझी सोबत करतोस. याचाच अर्थ देव सर्वत्र असतो. यालाच जोडून जाणून घेऊ अभंग तुकाराम चित्रपटातून रोजच्या आयुष्यात घेण्यासारखी पहिली गोष्ट, भगवंत सर्वत्र आहे. संत तुकाराम महाराजांची पत्नी आवली, या आवलीचा विठुरायावर विशेष आणि प्रेमळ राग असतो. चित्रपटामध्ये एक प्रसंग आहे. इथे संत तुकाराम महाराज म्हणतात, हे बघ माझा विठुराया इथे बसलाय, असं म्हणून आवली त्या विठुरायाच्या दिशेने दगड भिरकावते. विठुरायाला दगड तर लागत नाहीच, तो बसण्याची जागा बदलतो. तुकाराम बुवा म्हणतात, आता तो तिकडे बसलाय बघ, ती पुन्हा दगड भिरकावते. विठुराया पुन्हा जागा बदलतो. ही सगळी गंमत सुरू असताना संत तुकाराम महाराज एक वाक्य म्हणतात जे विचार करायला लावतं. अगं विठ्ठलाला दगड लागणार आहे का?
ते म्हणतात, त्या देवाला फक्त मूर्तीमध्ये शोधू नका. त्यांच्या या वाक्याने मला ज्ञानेश्वरीमधल्या माऊलींनी सांगितलेल्या विभूती योगाची आठवण झाली. भगवंताच्या विभूती म्हणजेच भगवंत निरनिराळ्या रूपात, आकारात आणि प्रकारात आढळतो. तो केवळ मूर्तीमध्ये नसतो. तुम्हालाही हे पटत असेल तर लाईक नक्की करा. ज्ञानेश्वरीच्या या 10व्या अध्यायात माऊलींनी भगवंताच्या अनेक विभूती सांगितल्या. मग भगवंत हेच तर म्हणतात की मी सूर्य आहे, चंद्र सुद्धा मीच आहे, देवांचा राजा इंद्र मी आहे, इंद्रियांमधील मन मीच आहे, मधुर वाणी मी आहे, अथांग सागर मी आहे, मी प्रत्येकाच्या अंतःकरणात आहे. म्हणून तर संत तुकाराम महाराज अशा अर्थाचं वाक्य म्हणतात की मोकळ्या आकाशाकडे पाहिलं तरी सुद्धा भगवंत दिसतो. थोडक्यात काय तर भगवंत सर्वत्र आहे हा संदेश आपल्याला यातून मिळतो. मला वाटतं या निमित्ताने माणसाच्या रूपातील भगवंत शोधूया. अशाच सकारात्मक व्हिडिओसाठी चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करून ठेवा. क्रमांक 2, माऊलींचा संदेश. सिनेमात एक सुंदर प्रसंग आहे. तुकाराम महाराजांना माऊलींचं दर्शन होतं. मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी अत्यंत पवित्र असणारी भगवद्गीता माऊलींनी ज्ञानेश्वरीच्या रूपाने सोपी करून सांगितली. या प्रसंगात माऊली लोकांना शहाणं करण्याचं काम पुढे नेण्यासाठी तुकाराम महाराजांना प्रेरित करतात. ज्ञान खूप जणांकडे होतं, पण देण्याचं काम माऊली तुकोबाराय यांच्यासारख्या संत मंडळींनी केलं. कारण केवळ ज्ञान असून उपयोगाचं नाही, ते देता आलं पाहिजे, तेही प्रत्येकाला समजेल इतक्या सोप्या शब्दात. पुढे संत तुकाराम महाराजांनी तेच केलं, अभंग रचले, या मार्गाने प्रबोधन केलं. छत्रपती शिवाजी महाराज सुद्धा तुकोबारायांची थोरवी जाणून होते. क्रमांक 3, अभंग पाण्यात गेले पण हार मानली नाही. सिनेमामध्ये एक प्रसंग आहे जिथे तुकाराम महाराजांना मोठ्या कष्टाने लिहिलेले अभंग पाण्यात सोडावे लागतात. आता त्याचं कारण काय होतं हे सिनेमात कळेल. पण मित्रांनो, आपल्या आयुष्यातही असं घडतं की आपण चांगलं काम करतो, मात्र कधी कधी आपले कष्ट पाण्यात गेले असं आपल्याला वाटतं. अशा वेळी स्वतःवर आणि भगवंतावर विश्वास ठेवायचा, कारण त्याची काय योजना असेल हे सांगता येत नाही. बघा ना, तुकोबारायांचे कष्ट तर शब्दशः पाण्यात गेले, पण विठ्ठलावर असणारा प्रचंड विश्वास आणि निर्मळ भक्ती यामुळे अभंग पुन्हा इंद्रायणीवर तरले. आपल्या आयुष्याशी ही गोष्ट जोडायची तर अनेकदा आपण केलेलं चांगलं काम वाया गेलं असं आपल्याला वाटतं, पण आपण आपल्या अंतरंगातल्या भगवंतावर विश्वास ठेवायचा. जे होतं ते चांगल्यासाठीच, कारण चांगलं कर्म कधीच वाया जात नाही. बघा ना, तुकोबारायांचे अभंग आज 400 वर्षानंतर सुद्धा आपल्याला आजच्या काळातही कसं जगावं, वागावं आणि बोलावं हा संदेश देत राहतात. आपण निराश झालो तर मन करारे प्रसन्न सर्व सिद्धीचे कारण अशी प्रेरणा देतात.
क्रमांक 4, मंबाजीला घाबरू नका. मंबाजी सारखी काही तुरळक माणसं तुकाराम महाराजांनी त्यांचं कार्य करू नये याच्यासाठी झटत होती, म्हणून तुकोबांनी त्यांचं कार्य थांबवलं नाही. आपल्याही आयुष्यात अशी माणसं येतील जी म्हणतील तुम्ही चुकीचे आहात, पण आपण आपलं कर्म करत राहायचं. आपला मार्ग न्यायाचा असेल तर आपण घाबरायचं कारण नाही. प्रगती व्हायला आणि दिसायला वेळ नक्की लागेल, पण या मार्गावर अधोगती नक्की होणार नाही. क्रमांक 5, जेथे जातो तेथे तू माझा सांगाती. सिनेमामध्ये प्रसंग आहे जिथे देवाच्या नावावरून घाबरवणाऱ्या माणसांविषयी भाष्य केलं आहे. अशाने काही माणसं देवावर प्रेम करत नाहीत तर देवाला घाबरतात. आज देखील ही परिस्थिती आहे, पण देवाला घाबरायचं काय कारण? तो तर आपला सखा आहे. हेच तर तुकोबारायांनी म्हटलंय, जेथे जातो तेथे तू माझा सांगाती, नाथा घरी नाचे माझा सखा पांडुरंग म्हणणारे संत चोखामेळा यांनी देवाशी असणारं नातं किती सोपं ठेवलंय. मैत्रीचं नातं आपण निवडलेलं असतं, ते लादलेलं नसतं. मग भगवंताशी असणारं नातं सुद्धा निवडलेलं असावं, लादलेलं नसावं. मित्रांनो, तंत्रज्ञानाच्या या युगात आपण हरवत चाललेलो असताना निसर्गरम्य ठिकाणं दाखवणारे, आपल्या इतिहासात आपल्याला घेऊन जाणारे, पुन्हा एकदा आपल्या मातीशी जोडणारे, सकारात्मक संदेश देणारे, प्रेरणादायी सिनेमे यावे असं तुम्हाला वाटतं का? तुमचं मत कमेंटमध्ये नक्की नोंदवा. हा चित्रपट, ही संत मंडळी का महत्वाची आहेत आणि ही आपल्याला काय सांगतात? तर राजहंस जसा दूध आणि पाणी वेगळं करतो तसं काय हवं आणि काय नको हे ठरवा. तुमच्या मार्गावर काटे असतील नसतील तर ते पेरले जातील, पण म्हणून चालायचं थांबू नका. तुमचं काम प्रामाणिक असेल तर इंद्रायणीत बुडालेले अभंग जसे तरले तसं तुमचं काम आज ना उद्या नक्की तरेल. अभंग तुकाराम सिनेमा तुम्ही पाहिला का? जर पाहिला असेल तर त्यातील कोणते विचार तुम्हाला भावले हे कमेंट करून नक्की सांगा. रामकृष्ण हरी.